ओबीसींच्या बाजूने खरोखरच असाल तर काँग्रेस,राष्ट्रवादी, उबाठा, शिवसेना आणि भाजपाने येत्या विधानसभेला 100 जागेवर ओबीसी नेत्यांना उमेदवारी देऊन दाखवावी, असं मत वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात प्रकाश आंबेडकर हे बोलत होते. राष्ट्रवादी, काँग्रेस आणि उबाठा शिवसेना आणि भाजपाचे नेते हे राजकीय नेते राहिले नसून ते त्यांच्या त्यांच्या समाजाचे नेते बनले आहेत, अशी टीका करून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, लोकसभेला जसे संविधान धोक्यात हा मुद्दा होता, तसा आता विधानसभेला ओबीसी आरक्षण धोक्यात हा प्रचाराचा प्रमुख मुद्दा असणार आहे. कारण ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी विधानसभेत ओबीसी आमदारांचे जास्त संख्याबळ असणे गरजेचे आहे. जर ओबीसी आरक्षण गेले तर भविष्यात ST आणि SC आरक्षण जाण्याचाही धोका आहे, असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, आरक्षणावरचा खेळ करण्याचा भाजपचा डाव आता त्यांच्याच अंगलट आला आहे.
हो हो, शरद पवार असेल किंवा बाळासाहेब थोरात असतील किंवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील, यांनी जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, याच्याबद्दल आपली भूमिका मांडलेली नाही किंवा मांडायला तयार नाहीत. तेव्हा ह्या निवडणुकीमध्ये असं मला दिसतंय की शरद पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा काँग्रेसचे अध्यक्ष असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा BJPचे नेते असतील, हे आपापल्या जातीचे, समाजाचे नेते झालेले आहेत. ते काही राज्याचे नेते मला त्या ठिकाणी दिसत नाही आहेत. भूमिका जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत त्यांच्यावरचा हा स्टॅम्प कायम राहील अशी परिस्थिती आहे. ज्या दिवशी ते निर्णय घेतील त्या दिवशी मी असं समजेन की ते महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते झाले.
100 जागा.
होय, हे आता आम्ही ओबीसीमध्ये पसरवत चाललो, त्यांना हे समजावत चाललेलो आहोत की उद्या तिथे संख्याचं गणित आहे. मी जसं म्हटलं की जनगणना करायची आहे आणि जनगणनेचे आकडे नसल्यामुळे असताना उद्या त्या विधानसभेमध्ये ठराव आला की जनगणना करायची पण तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण थांबवायचं, असा ठराव आला तर विरोध करायला कोण नाही कोणतरी त्या ठिकाणी पाहिजे आणि ते विरोध जर नसेल तर तो ठराव मंजूर होतो. आणि म्हणून आम्ही म्हणालो की 100 आमदार ओबीसीचे त्या विधानसभेमध्ये असले पाहिजेत.
या इलेक्शनमध्ये आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचं हा प्रमुख मुद्दा असणार आहे.
ओबीसींचं आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचा हा मुद्दा आहे. तो समजा ओबीसींचं आरक्षण गेलं असं धरून चाला तर पुढच्या 5 वर्षामध्ये SC आणि STचं सुद्धा आरक्षण जाईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसीने आपलं आरक्षण राहिलं पाहिजे असं जर मतदान केलं तर निकाल आश्चर्यकारक राहतील, एवढंच मी आपल्याला फक्त त्या ठिकाणी सांगतो.
मराठ्यांचं
वेगवेगळ्या समाजाचं.
हो, त्याचा असणारं जे आहे ते म्हणजे आरक्षणावरती खेळ करायचा असा जो चालला होता आणि सत्तेमध्ये बसलेल्या BJPने तो खेळ चालू केला असं माझा आरोप आहे, तो आता त्याच्या अंगलट आलेला आहे. असे ते त्यांच्या त्यांच्या पक्षामधले आहेत, तेव्हा त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी किती, आम्ही म्हणतोय तुम्ही तुमच्या पक्षामध्ये रेटा, म्हणूनच मी म्हणालो की त्यांनी त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये किमान 100 ओबीसीना उमेदवारी मिळेल हे त्यांनी पाहावं. हे आम्ही असं मिरज नाही, सांगलीतल्या सगळ्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार आम्ही उभे करणार, मिरज सकट एवढं सांगतो.
आणखी.